दिवा परिसरात फेरीवाल्यांकडून दररोज 50 रुपये हप्ता वसूल करणाऱ्या दलालांविरुद्ध आवाज उठवणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांच्यावरच सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी दबाव आणण्यासाठी दिवा पोलीस चौकी येथे ऑकरन्स रिपोर्ट दाखल केला. या प्रकाराविरोधात शुक्रवारी कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे आणि कल्याण जिल्हा संघटक तात्यासाहेब माने यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळाने मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांची भेट घेऊन फेरीवाल्यांकडून रोज हप्ता वसूल करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी लेखी मागणी केली. रोहिदास मुंडे यांनी स्पष्ट केलं की दिवा परिसरातील रस्ते, फुटपाथ हे नागरिकांच्या वापरासाठी आहेत. हप्ता वसुली करत अनधिकृतरित्या व्यवसायास प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्तींना पोलिसांनी पाठीशी घालू नये. मी फक्त जनतेच्या हक्कासाठी लढा देतोय. ही घटना म्हणजे जनतेसाठी लढणाऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न असून संबंधित अधिकारी व गुन्हेगार यांच्यावर योग्य ती कारवाई केली नाही तर तीव्र जनआंदोलन करण्यात येईल, असं जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी म्हटलंय. यावेळी निवेदन देताना जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे, जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, उपजिल्हा प्रमुख विजय देसाई, कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे, दिवा शहर प्रमुख सचिन पाटील, डोंबिवली पश्चिम शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, मुंब्रा शहर प्रमुख विजय कदम, कलवा शहर प्रमुख लाहू चालके, दिवा शहर संघटिका ज्योती पाटील, युवा शहर अधिकारी अभिषेक ठाकूर, डोंबिवली उपशहर प्रमुख चेतन म्हात्रे तसेच डोंबिवली, दिवा, मुंब्रा, कलव्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
दिवा विभागातील फेरीवाले हे हटले पाहिजेत, यासाठी दिव्यातील संपूर्ण जनता मागणी करते आणि सर्व विविध पक्षातील लोक यासाठी आंदोलन करतात. परंतु प्रत्येक फेरीवाल्याकडून 50 रुपये घेतले जातात. जवळजवळ 2 ते 3 हजार फेरीवाले हे दिव्यात आहेत. जर आपण याचा आकडा पाहिला तर महिन्याला जवळजवळ 10 ते 15 लाख रुपये हे फेरीवाल्यांकडून वसूल केले जातात हप्ता. आणि या संदर्भात मी आवाज उठवला की फेरीवाले मुक्त झाले पाहिजेत आणि या फेरीवाल्यांकडून जे कोणी हे हप्ता वसूल करतात यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे जेव्हा आम्ही मागणी केली, त्याच्यानंतर सत्ताधारी पक्षातील लोकांनी माझ्यावरती ऑकरन्स रिपोर्ट पोलीस स्टेशनला जाऊन दाखल केलेला आहे. आणि या संदर्भात मग आमचे कल्याणचे जिल्हा प्रमुख दीपेशजी म्हात्रे साहेब व जिल्हा संघटक तात्यासाहेब माने यांच्या नेतृत्वात काल आम्ही मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे साहेब यांची भेट घेऊन या चौकशी, या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी या फेरीवाल्यांकडून हप्ते घेत आहेत यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी केलेली आहे.